नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. जरा मोबाईल मला नाही बोलता येत. इथे चप्पल घालते.
ऑन कॅमेरा बोलायचा लय मोठा इश्यू आहे, हळूहळू शिकू. कालच्या तुमच्या ज्या व्हिडिओला तुम्ही ज्या कमेंट वगैरे केल्या, व्हिडिओचा सपोर्ट एका दिवसात चार लाख व्ह्यूज झाले त्या एकाच व्हिडिओला. सर्वांचे मनापासून खूप खूप आभार, धन्यवाद. ए झालं का? तुम्हाला आहे ना आमची वावर दाखवतो. एक मिनिट बरं, आपण जाऊ दोन मिनिटात वावरात. मी ना लग्नाच्या आधी पण व्हिडिओ बनवायचो. इंस्टाग्राम तुम्ही माझा अकाउंट बघितलं असेल. व्ह्यूज काय एवढे जात नव्हते, थोडेफार जायचे व्ह्यूज, फॉलोअर्स काय वाढत नव्हते. पण ज्या दिवशी लग्न झालं माझं, सेजल आली माझ्या आयुष्यात, म्हणजे पूर्ण डॉक्युमेंट कागदोपत्री सहित, तेव्हापासून माझं पूर्ण नशीब बदलले. आज तुम्ही माझे फॉलोअर बघितलं असेल, काहीतरी साठ सत्तर के झालेत. काय ते
लिंबू.
आणलं
हम्म.
ती आल्यापासून आहे ना, आज मला वाटतं काहीतरी पाच सहा दिवस झाले असेल. तर तुझं तरी कॅमेरा मी बोलतो, पाच सहा दिवस झाले असेल, पण पूर्ण लाईफच चेंज झाले. अख्ख्या सोशल मीडियावरती तुम्ही आम्हाला उचलून धरलंय, सगळं तुमच्या सपोर्टने चाललेलं आहे. यूट्यूबचं पण एवढं सपोर्ट करता ना सर्वजण. कालचा एकच व्हिडिओ संध्याकाळी सोडला तुम्ही पाच वाजता, अजून चोवीस तास पण नाही झाले. चोवीस तासामध्ये ना एक लाख चार हजार व्ह्यूज झाले.
माझं कौतुक लय करू नका. <laughs>
तुझ्यामुळे झाले सगळे, सर्व काही माझ्या लक्ष्मीची कृपा आहे.
काय नाही.
धन्यवाद, धन्यवाद त्या आई वडिलांचा ज्यांनी हिला जन्म दिला. तिकडे दाखव बरं असं उलट उलट इकडे
होईल का?
बघू शकता कोथमीर आहे वावरात आहे आमच्या. अजून उपटायला टाइम आहे. दुसऱ्या वावरात आलेली उपटायला, पण त्याला सध्या काय बाजार नाही एवढा.
पडसल खाली बघा.
खाली दाखवून इकडे,
हे लांब फिरायला लावलं नाही आपल्याला.
लय लांब नाही इथंच घर. लिंबू आणलंय ना तू ते इकडे चल.
काही जण म्हणत होते त्या संग तुझं लग्न करून येले हाल होईन, हे होईन, वाटोळ होईन. सगळ्यांना आपण दाखवून देऊ की माझ्यासोबत लग्न करून नाही का किती हाल झाले, की आमच्यावर किती चांगले दिवस येते.
खाली बोलले इकडे.
चली कोण चली काय ना
अहो बोलले चप्पल भरल.
पडशील खाली तिकडे.
नाही पडत.
ब्लॉग काय आमचे एवढे चांगले येत नाही, पण काल तुमच्या कमेंट नाही दादा कसे असो ब्लॉग आमचा फुल सपोर्ट आहे ते. सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. किती मिनिटात झालाय? तीन मिनिटाचा. तू बोल ना काहीतरी. बोलता बोलता तिकडे आलो आम्ही वावरात, पण सगळीकडे चिखल आहे. रात्री खूप पाऊस झालेला आहे. तू बोल ना काहीतरी, बोल ना काहीतरी तू पण.
तुम्हीच बोला, तुम्हीच बोला.
काय बोलू मी आता, सगळं सांगितलं.
बोलले बोलले खाली बोलले.
चल
जायचं घरी.
जाऊ घरी मग काय आता. बोल ना काहीतरी तू.
तुम्ही बोला की.
बोल की तिकडे बघून. बंद करायचा का ब्लॉग मग? हा
मला नाही अशी सवय बोलायची
मग कधी शिकणार तू?
तुमच्याकडून, हळूहळू तुमच्याकडून
हा मग बोल ना, तेच सांगतो. पड पडत
नाही पडत यावरती
काहीतरी बोल.
नाही. धरा तुमचा मोबाईल घ्या.
मला नाही नीट जात
येतो ले.
बोलायला लाजते ती, शिकणार हळूहळू. आणि इंस्टावर ना ते युट्यूबवरती ना आपल्या इथं जे ऑन the spot येऊन मुलाखती घेऊन गेले त्यांनी सर सगळ्यांनी आपल्याला सपोर्ट केलेला आहे नाही का, की यांचा चॅनल यांना सपोर्ट करायचा. पण बऱ्याच लोकांनी ना फक्त आपले व्हिडिओ कॉपी केलेले आहे आणि त्यांच्या चॅनलच्या टी आर पीसाठी नाही का. म्हणजे आता सध्या सगळ्या लोकांनी आम्हाला उचलून धरलंय, आमचं चित्र दिसलं की कुठे ते व्हिडिओ प्ले करतात ना, सगळ्यांनी खूप जणांनी त्यांच्या फायद्यासाठी व्हिडिओ कॉपी करून घेतलेत. फक्त जे इथं ऑन the spot मुलाखत घ्यायला आलते ते मच्छिंद्र सर असतील, सँडी भाऊ असतील, शेखर मोहिते, तर सर्वांनी आमच्या चॅनलबद्दल युट्यूबवरती त्यांनी सांगितलेलं आहे. पण खूप लोकांनी ना नुसतेच व्हिडिओ कॉपी करून घेतलेत आमचे त्यांच्या चॅनलच्या टी आर पीसाठी. जाऊ द्या मोरे, त्यांचं पण चांगलं होऊ द्या, जाऊ दे. आपल्या व्हिडिओला ते आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. करायचं का म्हणा.
तुम्ही इंस्टाला मला कलियुगातली सीता, राधा काय काय कमेंट करतात ते, पण एवढी मी काय महान नाही की तुम्ही मला सीता वगैरे काय म्हणावं. यांच्यावरती माझं मनापासून प्रेम होतं, त्यामुळे मी त्यांच्यासोबत आहे. काही झालं तरी यांच्यासोबत राहायचं एवढंच मला माझं ध्येय होतं आणि ते मी केले.
त्यामुळं कमेंट बॉक्समध्ये ना कोणत्याही देवीची उपमा काय देऊ नका. आम्ही काय एवढे हे नाही, मी तर काहीच नाही म्हणजे.
<laughs>
पण ही माझ्यासाठी तर खरंच लक्ष्मी. ही आले नाही, माझ्यासाठी आहे ना.
झालं का आता? तुम्ही पण असंच म्हणा.
ही आल्यापासून ना माहित आठवडा झालाय, पण पूर्ण आयुष्यच माझं चेंज झालेलं आहे. माझ्यासाठी तर लक्ष्मीच आहे. तो काय म्हणणं आहे?
जायचं घरात आता.
चालतंय, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.